आहे 10:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहेत. नागपूर शहरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. त्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे सकाळी आपल्या कामाला निघणाऱ्या चाकरमान्यांना बराच त्रास सहन करावा लागला. ठिकठिकाणी दुचाकी वाहनांना खोळंबले आहेत. त्यामुळे काही ठिकाणी रस्ते जमा झाले असून तर पाण्याच्या डबक्यांनी वाहतूक देखील मंद झाली आहे. बऱ्याच दिवसाच्या उकाड्यानंतर पावसाच्या सरीमुळे नागपूरकरांना दिलासा मिळाला आहे. नागपूरच्या हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 3 तासात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह तसाच विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीचा अंदाज वर्तवला आहे. नागपूरमध्ये काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता. येत्या 3 तासात विदर्भातल्या नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, भंडारासाठी विजापासून बचावाचा इशारा जारी करण्यात आला आहे. इमारतीत किंवा पूर्णपणे बंदिस्त वाहनात आश्रय घ्या. मोकळ्या जागेत जाऊ नका. झाडे आणि कोणत्याही धातूच्या वस्तूखाली आश्रय टाळा, असे सूचित करण्यात आले आहे. वैशाख शुद्ध तृतीया अर्थात अक्षय्य तृतीयेचा सण उद्या साजरा करण्यात येणार आहे. अक्षय्य तृतीयेचा मुहूर्त हा महत्त्वाच्या 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असा समजला जातो. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचे फळ अक्षय्य अर्थात न संपणारं असतं असं मान्यता आहे. अक्षय तृतीयेला सोन्या चांदीच्या खरेदीचा महत्त्व आहे. याकरिता नागपुरातील सराफा बाजारपेठा सजल्या आहेत, तर माठ आणि पूजेचे साहित्य देखील बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. याआधी 22 एप्रिलला राष्ट्रपतींनी 3 पद्मविभूषण, 8 पद्मभूषण तसंच 55 जणांना पद्मश्री पुरस्कार प्रदान केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात प्रचाराचे अवघे 3 दिवस शिल्लक राहिल्यानं प्रचार शिगेला पोहोचला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची काल जालना इथं महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ सभा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अहमदनगरचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ काल श्रीगोंदा इथं प्रचार सभा घेतली. दरम्यान बीड मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची आज संध्याकाळी अंबाजोगाई इथं सभा होणार आहे. भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ मेळावा घेतला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची काल देवगाव तालुक्यातील बोधेगाव इथं सभा झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.